सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. रानटी हत्तींना जेरबंद केलं वन खात्याने, मात्र खासदार विनायक राऊत यांनी आपण हत्ती पकडल्याचे जाहीरनाम्यात दुसऱ्या क्रमांकावर छापलंय. खासदार कधी हत्ती पकडतो का अशा शब्दात माजी खासदार निलेश राणे यांनी विनायक राऊत यांची खिल्ली उडवली आहे. पाहुयात काय म्हणाले निलेश राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रानटी हत्तींना जेरबंद करून नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त केले. रानटी हत्तीला पकडायचं काम हे खासदारांनी केलं. हा क्रमांक दुसरं काम म्हणजे लिस्टमधलं दुसरं काम हे खासदारांनी दाखवलेलं आहे. म्हणजे कुठल्या थराचा खासदार आहे, कुठल्या विचारसरणीचा खासदार आहे मला काही कळत नाही. रानटी हत्ती पकडायचं काम हे पकडणाऱ्यांचं असतं. ते ते डी एफ ओ असतात, D F O forest official असतात, फॉरेस्ट ऑफिशियलचं ते काम असतं, ते खासदाराचं काम असतं का? आणि म्हणून बघा, जाहीरनाम्यातूनच तुम्हाला त्यांची अवकात कळेल की हे ह्यांची विचार करायची पद्धत काय. म्हणजे अजूनही हे कुठेतरी मागे पारंपरिक कुठल्या तरी पद्धतीने विचार करतायत की लोकही तशीच आहेत आणि मीही तसाच आहे, म्हणून हे विकास करू शकणार नाही. आमचं जे आहे ते मनापासून येणार. मी करणार म्हणून सांगितलंय, प्रयत्न करणार म्हणून नाही. त्यांनी जे काय सांगितलंय की पुढच्या पाच वर्षामध्ये काय करणार, तर त्यांनी प्रत्येक ठिकाणी प्रयत्न करणार असं लिहिलंय. मी करणार, माझ्या स्वखर्चातून करणार, जिथे सरकारची मदत लागेल तिथून करणार, सी एस आरची मदत लागेल सी एस आरची मदत घेणार, जेवढं काय वजन वापरता येईल राणेंचं तेवढं मी सगळं लोकांच्या हितासाठी करणार.